देवाच्या नावाने मला काहीतरी दे मुली. 2 दिवस झाले मी काहीच खाल्ले नाही. विनिताची नजर एका म्हाताऱ्या बाईवर पडली तेव्हा ती शॉक झाली आणि विचार करू लागली की ही बाई भिकाऱ्यासारखी तर दिसत नाही, नक्कीच ती चांगल्या घरची असावी, पण कळत नाही तिला या वयातही भीक का मागावी लागत आहे. विनिताची तिची पर्स उघडणारच की तेवढ्यातच ट्रेन सुरू झाली. या मार्गाने ती दररोज लोकल ट्रेननी तिच्या ऑफिसला जात असे. वास्तविक पाहता स्टेशनवर अनेक भिकारी असतात, पण या म्हाताऱ्या आईकडे पाहून विनिताला विश्वास बसत नव्हता की ही भिकारी आहे. पण जेव्हा भूक सहन होत नाही आणि जवळ खायला काहीच नसतं तेव्हा माणसाला दुसरा पर्याय दिसत नाही. विनिता त्या म्हाताऱ्या आईचा विचार करत राहिली आणि दिवस ऑफिसमध्ये काम करता करता पूर्ण झाला. संध्याकाळी जेव्हा ती परत आली तेव्हा विनिताला पुन्हा स्टेशनवर ती भिकारी बाई दिसली. विनिता तिच्या जवळ गेल्यावर तिचे डोळे पाणावले होते. जणू काही जगण्याची आशाच उरली नव्हती. आयुष्य घालवायचं आहे म्हणून जगायचं आहे. वय 80च्या आसपास, चेहऱ्यावर अनुभवाच्या सुरकुत्या, घाणेरड्या चुरगुळलेल्या मळालेल्या साडीत असूनही ती या सगळ्यांपेक्षा वेगळीच दिसत होती. ती एका चांगल्या कुटुंबातील स्त्रीसारखी दिसत होती. माहीत नाही अशी कोणती मजबुरी असेल. विनिताने तिथल्या एका विक्रेत्याकडून एका प्लेटमध्ये 4 पुऱ्या आणि बटाट्याची भाजी विकत घेतली. घसा दुखू नये म्हणून एक पॅकेट ताकही सोबत घेतले. आई, हे जेवण करून घ्या आणि ताकही प्या, याने पोट भरेल. जेवण पाहताच तिच्या डोळ्यात चमक आली. त्यांनी विनिताला आशीर्वाद दिला आणि जेवू लागली. विनिता पुढे काही विचारण्याच्या आधीच रोहितचा फोन आला. कुठे आहेस यार? आत्तापर्यंत घरी यायला हवी होतीस. आज तर खूप वेळ लावून दिसायला यायला. हो, येतच आहे. ते मी तुला येऊन सांगते. आणि विनिता घराकडे जायला निघाली. तू पण ना विनिता, स्टेशनवर तर असे किती भिकारी असतात. रोज किती लोकांना जेवण खाऊ घालशील? आज दिले तर उद्याही मागतील. मग या लोकांना रोज मागायची सवय लागेल. कामधंदे तर काहीच करत नाहीत, फक्त फुकटची भाकरी तोडतील. रोहित जरा वरच्या स्वरात म्हणाला. नाही रोहित, ती सामान्य भिकाऱ्यासारखी दिसत नव्हती. नक्कीच तिची काहीतरी मजबुरी असावी. ती इतकी असहाय्य दिसत होती की तिला पाहून तुलाही दया आली असती. मी उद्या त्या आईशी बोलेन. अरे, उद्या तर रविवार आहे, उद्या का जाशील? म्हणूनच तर मी उद्या जाईन. रविवार आहे, ऑफिसला जाण्याची घाई होणार नाही आणि घरी येण्याचीही घाई होणार नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी विनिता स्टेशनकडे गेली. तिथे जाऊन तिने त्या म्हाताऱ्या भिकाऱ्या आईला खूप शोधले, पण ती कुठेच दिसत नव्हती. मग विचारल्यावर कोणीतरी सांगितलं की स्टेशनच्या बाहेरच मोठं वटवृक्ष आहे, त्या तिथेच राहतात. विनिता वडाच्या झाडाखाली गेली जिथे त्या झोपल्या होत्या. आई, मी तुमच्यासाठी नाश्ता आणला आहे. आज तुम्ही आतून बाहेर नाही आलात. हो मुली, माझी तब्येत ठीक नाहीये. आता पायांनीही प्रतिसाद दिला आहे.
आता ह्या वयात कोणते काम होत नाही म्हणून भीकच मागून मागूनच काम चालवून घेते. बरं, कधी कधी तुमच्यासारखी लोकही येतात आणि फुकट अन्न देऊन जातात. आई, तुम्ही किती दिवसांपासून भीक मागत आहात? विनिताने प्रश्न विचारला. विनिताचा प्रश्न ऐकून तिलाही आश्चर्याचा धक्का बसला आणि तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. मुली, मला भीक मागणे आवडत नाही, पण काय करू? मी लाचार आहे. ह्या वयात हातपाय हलत नाही. पोटातील आग विझवण्यासाठी स्वतःलाही जाळावं लागतं. कधीच विचार केला नव्हता की माझी अशी अवस्था होईल. मी तर स्वतः स्टेशनवरच्या भिकाऱ्यांना भीक द्यायची. अन्न, कपडे आणि आवश्यक वस्तूंचे वाटप करायची. शहराच्या मध्यवर्ती भागात आमचे मोठे घर होते. घरात नोकरचाकर होते. मी एका राणीपेक्षा कमी नव्हती. आमच्या घरात आमच्या आजी सासूंचा हुकूम चालत होता आणि त्या काठीने सगळ्यांना मारायच्या. त्यांच्या ऑर्डरशिवाय घरातील एक पत्ताही हलत नव्हता. घरातील खाण्यापिण्याची कोणतीही कमतरता नव्हती. प्रत्येक पाहुण्याला घरात पूर्ण आदर सन्मान केला जात होता. नोकर, माळी, धोबी, लेखपाल सर्वांना सणांना चांगले कपडे, पैसे आणि मिठाई देत होतो. जेव्हा माझी बेबी शॉवर झालं तेव्हा संपूर्ण गाव जेवायला आमच्याकडे होतं. देशी तुपात पदार्थ बनवले होते. सर्वांनी मला पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद दिला आणि मला माझ्या पहिल्या मुलाच्या रूपात आरव मिळाला आणि माझ्या मुलाच्या संगोपनात कशाचीच कमी नव्हती. 1.5 वर्षानंतर प्रशांतही झाला. दोन मुलांची आई झाल्याचा अभिमान मला भारावून गेला. मी माझ्या आजी सासूबाईंची आणि सासूबाईंची लाडकी सून होते, जिने कुटुंबाला दोन वारस दिले होते. आम्ही प्रत्येक सणाच्या दिवशी मंदिरात आणि स्टेशनवर जाऊन भिकारी आणि गरजूंना कपडे आणि अन्न वाटप करायचो. माझी दोन्ही मुले मोठी होत होती. वारसा हक्काने मिळालेला व्यवसाय नवरा सांभाळत होता. घरात अन्नपूर्णा असल्यामुळे दोन्ही मुलांचे संगोपन चांगले होत होते. मात्र जास्त पैसे पाहून ते बिघडू लागले. अभ्यासातून मन काढून ते वाईट संगतीत अडकले होते. अशा मित्रांमध्ये पैसे खर्च करू लागले होते. त्यांना घरी खूप ओरडाही मिळत होता आणि मलाही सुनावलं जायचं की आई असून मुलांचा सांभाळ करू शकत नाही. आजी सासू नातूची चिंता करता करता निघून गेल्या आणि सासू सासरे यांना संसाराचा कंटाळा आला म्हणून ते धार्मिक स्थळी जाऊन राहू लागले. आम्ही त्यांना खूप समजावले की निदान दोघांचे लग्न तरी करून जा, पण ते म्हणाले की जेव्हा दोघी सुना येतील तेव्हा आम्ही त्यांना पाहण्यासाठी येऊन जाऊ. आता इतक्या मोठ्या घरात आम्ही चार लोक राहत होतो. आता पूर्वीप्रमाणे आमच्या घरी कोणी येतही नव्हतं. मुलं मोठी झाली होती, त्यामुळे त्यांच्या लग्नाची काळजी वाटू लागली. घरगुती व्यवसाय होता, पण माझे पती एकटाच तो व्यवसाय सांभाळत होते.
मला वाटले की मुलं असतील तर व्यवसाय चांगला चालेल, पण मुलांना त्यांच्या आवारागर्दी पासून वेळ मिळतच नव्हता. वाईट संगतीत अडकून जुगार आणि दारूमध्ये आलेला पैसा पाण्यासारखा उधळत होते. पतीसोबत व्यवसायात जोडलेले लोकही फसवणूक करून पैसे कमवत होते. लग्नाचे वय निघून जात होते. आम्ही त्यांचं लग्न करण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून लग्नानंतर मुलं सुधारतील, कुटुंबाचे नाव मोठे करतील. अखेर त्यांचे लग्न ठरले. एकाच वेळी दोन सुना घरात आल्या. आता लक्ष्मी घरी आली आहे तर घरची परिस्थिती सुधारेल असे वाटत होते. गरीब घरातून मुली आणल्या होत्या, पण त्याही आमच्या डोक्यावरच्या निघाल्या. एवढा पैसा पाहून दोघांनाही लोभ निर्माण झाला आणि ते विनाकारण पैसे खर्च करू लागले. सुरुवातीला आम्हाला फक्त आमच्या मुलांचीच काळजी वाटायची, पण आता सुनाई काहीच ऐकून घेत नव्हत्या. त्याही पैसे उधळण्यात कमी नव्हत्या. त्या खरेदीसाठी बाहेर पडू लागल्या. महागडे कपडे आणि दागिने खरेदी करू लागल्या. माझे पती व्यवसाय सांभाळत होते आणि मी घर सांभाळत होते. दोघेही सकाळी सकाळी लवकर उठत नव्हत्या आणि स्वयंपाकघरात पायही ठेवत नव्हत्या. माझी अवस्था पाहून माझ्या पतीने मुलांना अनेक वेळा समजावण्याचा प्रयत्न केला, पण तेही काही समजले नाही. त्यांना माझीच काळजी वाटू लागली आणि एक दिवस अचानक त्यांचीही तब्येत बिघडली आणि मला ह्या जगात एकटीला सोडून निघून गेले. त्यांच्या जाण्यानंतरही पुत्रांना जाग आली नाही. दोन दोन मुले झाली, पण त्यांना व्यापार काही सांभाळता आला नाही आणि त्यामुळे नुकसान होऊ लागले. एक दिवस असाही आला जेव्हा कर्जदार दारात येऊन उभे राहू लागले. दोन्ही मुलांचे डोळे तेव्हा उघडले जेव्हा सर्व काही उद्ध्वस्त झाले होते आणि आता घरात भांडणे सुरू झाली होती. दोन्ही सुना रोज माहेरी निघून जाण्याच्या धमक्या देऊ लागल्या होत्या. घरात पैशाची चणचण भासू लागली होती. ते म्हणतात ना की विधवा आई ही सर्वांच्याच नजरेत खटकते. मी विधवा असून मला कुणाचाही आधार नव्हता. त्यामुळे माझी दोन्ही मुलं आणि दोन्ही सुना मला काहीही सुचवायचे. माझ्या खाण्यापिण्याकडे दुर्लक्ष करू लागले. त्यांना असे वाटत होते की ह्या एकट्या आईवरच खूपच खर्च होतो. आता मला रोज नको ते शब्द हे ऐकावे लागत होते. माझ्यामुळे दोघेही नीट काम करू शकत नव्हते. घरात विधवा असेल तर आशीर्वादही कमी पडतात असा विचार करून माझ्या सुनाई मला टोमणे मारायला लागल्या. मला काय करावं काही सुचत नव्हतं. एक दिवस आरव म्हणाला, आई, मी तुला तीर्थयात्रेला घेऊन जातो. कदाचित असं केल्याने आपल्या घराची स्थिती सुधारेल. मलाही आनंद झाला, पण सोबतच हैराणही झालं होतं की एवढ्या गरिबीत तीर्थयात्रा करून घेण्यात काय अर्थ आहे.
मग मी देवाचा निर्णय समजून तो मान्य केला आणि तयार झाले. ज्या तीर्थक्षेत्री जायचे होते तिथून 2 स्टेशन आधी आरव माझ्यासाठी पाणी आणण्यासाठी प्लॅटफॉर्मवर उतरला. पाणी तर आणले नाही आणि तो स्वतःही आला नाही. ट्रेन पुढे जाऊ लागली आणि माझ्याकडे एकही रुपया नव्हता. स्टेशनवर पोचल्यावर ट्रेन थांबली. मी खाली उतरले आणि माझ्या मुलाला शोधत होते, पण तो आलाच नाही. स्टेशनवरच सकाळची संध्याकाळही झाली. जवळ पैसेही नव्हते आणि मला भूकही लागली होती. काही सुचतही नव्हते. एक दोन दुकानदारांना स्वतःहून माझ्यासोबत घडलेली गोष्टही सांगितली, पण कोणीच मला खायला दिलेही नाही. मी म्हणाले, मला उधार द्या, एक दोन दिवसात माझा मुलगा मला घ्यायला येईल. तेव्हा सगळे हसायला लागले. आई, तुम्ही खूप भोळ्या आहात. तुमचा मुलगा आता कधीच येणार नाही. तो तुम्हाला सोडून निघून गेला आहे. त्याला तुमच्यासोबत राहणं जड वाटत होतं. माझा विश्वासच बसत नव्हता. 9 महिने ज्या मुलाचा भार उचलला, वाढीस लावले, आज त्याच मुलांना आई भारी वाटू लागली. तेव्हापासून मी माझ्या मुलांची वाट पाहणे बंद केले आहे. आता तर या स्टेशनवर भीक मागून उदरनिर्वाह करून घेते आणि देवाचे नामस्मरण करते. म्हाताऱ्या आईची कहाणी ऐकून विनिताचे डोळे भरून आले. हे खरंच आहे की कुणीही जाणून बुजून भीक मागत नाही. काही लोक असहाय्य देखील असतात. विनिता घरी आली. रोहित म्हणाला, आपल्या म्हाताऱ्या आईला भेटून आलीस? काहीतरी कथा ऐकवली असेल. हो रोहित, एक अशीच कथा ज्या कथेने मनाला आतल्या आत हादरून सोडलं. मुलांकडून आईचा भार सहन झाला नाही तर ते तिला स्टेशनवर सोडून निघून गेले. मी म्हणाले की आई, कृपया मला तुमच्या घराचा पत्ता द्या, पण तिने नकार दिला. तिला आता तिच्या मुलांसोबत राहायचे नाही आणि त्यांना शिक्षा व्हावी अशीही तिची इच्छा नाही. परत घरीही जायचे नाही. जर माझ्या मुलांनीच माझा त्याग केला आहे तर मी त्यांच्याशी मोह का ठेवू? ती आता पूर्ण दगडाची झाली आहे. पण रोहित, आईने स्टेशनवर अशी भीक मागणे मला आवडत नाही. आपण त्यांच्यासाठी काही करू शकत नाही का? विनीतने आपल्या पतीला विचारले. विनिता, आपण काय करू शकतो? आपली स्वतःची नोकरी आहे. आपल्याला एक मुलगी आहे आणि तिला चांगले आयुष्य देण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. पण रोहित, आपण आपल्या मुलीला सर्व काही देत आहोत, परंतु जे सर्वात मौल्यवान वारसा आहे ते आपण तिला देण्यास सक्षम नाहीत. आपली मुलगी एकाकीपणाशी झुंजत आहे. आपण ना तिला वेळ देऊ शकत आहोत ना आजोबांचे प्रेम देऊ शकत आहोत. रोहित, आपण त्या वृद्ध आईला दत्तक घेऊ शकतो का आणि त्यांना आपल्या घरी घेऊन येऊ शकतो का? त्यांनाही आधार मिळेल आणि आपल्या मुलीलाही तिच्या आजीचं प्रेम मिळेल. तुझे डोके तर ठिकाणावर आहे ना? असं रस्त्यावरून कोणालाही उचलून आपल्या घरी घेऊन येऊ का?
एखाद्याबद्दल काहीतरी माहिती असणं आवश्यक आहे. शिवाय ती आपली कुणीच लागत नाही. तुला अशी मदत करायची असेल तर तू ते करू शकते, पण तू त्यांना घरी आणू शकत नाही. ओळखी व्यक्तींचा काही भरोसा नसतो. पण रोहित, तूही अनोळखीच होतास जेव्हा तुला अनाथ आश्रमातून आणले होते. विनिताचे बोलणे ऐकून रोहितला धक्काच बसला. मग विचार केला की ती खोटंही बोलत नव्हती. तो सुद्धा अनाथ होता. त्याच्या आईवडिलांनी त्याला का सोडून दिलं माहीत नाही. आजही त्याला त्याच्या आईवडिलांची आठवण येते. ज्या लोकांनी त्याला दत्तक घेतले होते त्यांनी रोहितला मोठ्या प्रेमाने वाढवले आणि आज त्यांच्या बळावर तो आपल्या पायावर उभा राहू शकला. विनिताशी लग्न झाले आणि एके दिवशी दोघेही तिला भेटण्यासाठी त्यांच्या गाडीने येत होते. पण एका भीषण अपघातात दोघेही मरण पावले आणि आपल्या नातवाचेही तोंड पाहू शकले नाहीत. रोहित पुन्हा अनाथ झाला होता. विनिताने त्याला सांभाळून घेतलं. प्रत्येक पावलावर त्याला साथ दिली. विनिता, मला माफ कर. उद्या सकाळी आपण आईकडे जाऊन तिला घरी घेऊन येऊ. रात्री विनिता खूप खुश होती. तिने आपल्या मुलालाही सांगितले की उद्या ती आजीला घरी घेऊन येणार आहे. सकाळी उठल्यावर तिघेही स्टेशनला जायला निघून गेले. विनिताचे डोळे तिला शोधत होते. तेवढ्या स्टेशनच्या दुसऱ्या बाजूला एक मोठा जमाव दिसला. विनिता गर्दीतून आत डोकवण्याचा प्रयत्न करू लागली. आत बघितल्यावर तिच्या तोंडातून जोरात किंचाळी निघाली. आईचा मृत्यूदेह तिथेच पडून होता. बरेच दिवस आजारी होती. वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे तिचा मृत्यू झाला होता. दोन मुलांची आई भीक मागायला मजबूर झाली होती आणि आज स्टेशनवर एका लावारिससारखी पडून होती. विनिता रडायला लागली. रोहितने विनिताला मोठ्या कष्टाने समजावले. एक एक करून लोक निघून जाऊ लागली, पण विनिता तिथून हलली नाही. रोहित, आपण आईला आपल्यासोबत नाही ठेवू शकलो, पण किमान आदराने त्यांचे अंत्यसंस्कार तरी करू शकतो. त्यांच्या मुलांना तर माहीतही नसेल की आज त्यांची आई हे जग सोडून गेली आहे. रोहितने पोलिसांची परवानगी घेऊन आई व आदरपूर्वक अंत्यसंस्कार केले. विनिताने भिजलेल्या डोळ्यांनी त्यांना निरोप दिला. मित्रांनो, समाजात आजही मुलांचाच प्रथम प्राधान्य दिले जाते की मुलगा झाला तर आईवडिलांचा म्हातारपणात आधार होईल, त्याच्या हाताने चिता पेटवली जाईल. पण कलियुगात तर सर्व व्याख्या बदलल्या गेल्या आहेत. मुले आईवडिलांना जिवंत असतानाच सोडून देत आहे, त्यांना बेघर करून देत आहेत आणि मजबुरीने त्यांना भीक मागून जगावे लागत आहेत. मित्रांनो, आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.